तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर फायनली पहिला तर सगळ्यांना जय शिवराय. तर आपण आज जाणार आहे malada cha moreshwar बघायला. तर फायनली आता वाजले संध्याकाळचे 7. तर आपली राईड आता संध्याकाळीच होणार आहे. फायनली आता भेटूया. आता मी तर अजून रेडी पण झालेलो नाही, तर आता पहिला रेडी होऊया, नंतर निघूया.
तर फायनली गाईज आता आपण तर मी तर रेडी होऊन आलेलो आहे आणि इकडे आपली लागली आहे KTM RC 200. तर आता आपण जस्ट आता आपल्या घराच्या इकडनं तर निघतोय. तर आता तर आपण आपल्या घराच्या इकडनं तर निघालेलो आहे. तर फक्त आता एवढंच आहे की आपल्याला संध्याकाळची आता राईड आहे, तर ट्रॅफिक तर एवढं भेटलं नाही पाहिजे. आपल्याला पहिला आता इकडनं हायवे चढायला लागणार आहे. तर आज एक नशीब आहे की पाऊस नाही आहे, कारण काल काय खूप एवढा पाऊस पडला असेल ना, खूप बेकार असा की घरातून जरा पण मी त्या जॉबवरून येताना माझी खूप हालत खराब झाली. आणि ऑलरेडी आदल्या दिवशी तर 1.5 दिवसाच्या गणपतीला तर विसर्जनला तर खूप भिजलेलं तर होतोच, आणि काल अजून त्याच्यामध्ये पाऊस खूप होता आणि काल पण भिजलेलो. नशीब की एवढं आहे की अजूनपर्यंत तब्येत ठीक आहे आपली. तर आपण आता जाणार आहे मालाड साईडला. तर तिकडचे आपण जरा एक दोन गणपती बघणार आहे. तसं तर मला घरगुती गणपतीला एका जायचंच आहे. तर तिकडे बाजूला एक असं मंडळ आहे की तिकडचं तुम्हाला तिकडचं एक असं त्यांचं डेकोरेशन जे त्यांनी यावेळीचं गणपतीचं जे इंट्रन्सला जे डेकोरेशन केलं आहे ते खूपच असं पाहण्यासारखं आहे आणि युनिक असं बनवलेलं आहे त्या लोकांनी. कारण सगळं तिकडे असं म्हणजे पूर्ण बघायला गेलं तर सगळं गणपतीची मूर्ती तर पाहून तर तुम्ही थोडे तुम्हाला अंदाज येईलच. पहिला स्टार्टिंगला तर व्हिडिओमध्ये मी तर थोडी तुम्हाला ते कळणारच आहे एक्झॅक्टली कुठल्या गणपतीला मी चाललो आहे ते. तर फायनली आपण तुम्हाला तिकडचं जे बनवलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगू तर मी तिकडे स्टार्टिंगला तुम्हाला तर असं म्हणजे शंकराची पिंडीपासून सगळं आणि तिकडची मेन बात गणपतीची मूर्ती ही अशी सुंदर अशी मूर्ती ही आपल्या शंकराच्या रूपामध्ये आहे.
तर तो मेन मात्र मालाडच्या म्हणजे मालाड ईस्ट या वेस्टला एवढं बसतो एवढं माहीत नाही मला पण एक्झॅक्टली. तर मला वाटतं I think so वेस्टलाच बसतो तो गणपती. तर फायनली आता इकडे तर आता ट्रॅफिक तर चालू झालेली आहे थोडी तरी. तर आता बघूया, आता संध्याकाळच्या टायमाला निघाला तर थोडी तरी ट्रॅफिक तर आपल्याला भेटणार तर आहेच आता साईडमध्ये. आता बघूया किती वेळ लागतो तिकडे पोचायला आपल्याला मालाड साईडला. तर कारण आता गणपतीच्या टायमाला खूप जण तर असे म्हणजे जास्त करून तर लालबाग साईडला जातात आणि आपण आत्ता म्हणजे आता 1.5 दिवसाचे गणपती गेल्यानंतर लालबाग साईडला जाणं म्हणजे थोडं अवघडच आहे, कारण तिकडे खूपच तुम्हाला अशी प्रचंड अशी गर्दी भेटणार आहे. कारण तुम्हाला असं म्हणजे मी तर बोलतोय की तिकडे जाणं म्हणजे थोडं रिस्कच आहे, कारण आपल्याला गणपतीचं दर्शन मिळू शकतं किंवा नाही असं पण आहे. टेम्पोवाल्याला थोडी वाटतं जास्तच घाई झाली बरं, एवढी घाई आहे की ड्रिंक अँड ड्राईव्ह केली आहे कोणाला माहीत नाही आता तरी. आपण जरा आता मी बोल वाटतं थोडं लेफ्टच साईड पकडून गेलेलं बरं होईल. तर जरा या पहिला ट्रॅफिकमधून तर बाहेर निघूया.
2 hours later.
काहीच आपण मालाडला तर पोचलेलो आहे. तर आपण जाणार आहे आता मालाडच्या मोरेश्वरच्या इकडे. तर मी मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं, मला वाटतं थोडा नॉर्मल आवाज क्लिअर आला नसेल म्हणून आता परत सांगितलं की आपण ज्या गणपतीचा मगाशी मी बोलवतो की तिकडे
गजब बेइज्जती है।
ज्या ठिकाणी आपण गणपतीच्या दर्शनासाठी चाललो आहे त्या गणपतीच्या मंडळाचं नाव आहे malada cha moreshwar. तर फायनली आता आपण मालाडला तर आलेलो आहे. आता आपल्याला इकडनं मालाड ईस्टवरून वेस्ट साईडला जायचं आहे, कारण malada cha moreshwar हा मालाड वेस्टला बसतो. तर फायनली आपल्याला पुढून आपल्याला एक ब्रिज भेटेल, तर तिकडनं आपल्याला आता ब्रिजच्या खालून ईस्टवरून वेस्टला जायचं आहे. तर फायनली आता तर एवढा तर ट्रॅफिकमध्ये तर खूप खूप वैताग आलेला आता चालवायला तर गाडी. तर नॉर्मल आता रोड पण खूप छान भेटला, आता थोडं ट्रॅफिक पण कमी आहे थोडं. तुम्ही पाहू शकता समोर थोडं म्हणजे हलका हलका असा ट्रॅफिक आहे इकडे आता. तर आपल्याला आता पहिला तर या ब्रिजच्या खालून जायचं आहे वेस्टसाठी जायला.
तर फायनली गाईज आता आपला malada cha moreshwarचं तर दर्शन झालेलं आहे आणि खूप असं आपल्याला म्हणजे दर्शन तर म्हणजे आता मी ज्या टायमाला गेलो त्या टायमाला जस्ट आरती पण चालू होती. तर फायनली तेव्हा म्हणजे malada cha moreshwarचं तेव्हा आरती चालू होती जस्ट. तर फायनली काय आपलं तिकडचं malada cha moreshwarचं तर दर्शन झालेलं आहे अशा प्रकारे. तर आपण ज्या टायमाला गेलेलो त्या टायमाला तर तिकडे आता आरती चालू होती, तरी पण आपल्याला आपले भाऊबंध होते थोडे ओळखीचे, तर त्यांनी आपल्याला आपल्यासाठी थोडी सोय थोडी केलेली की जरा आपल्याला एंट्री भेटू दे, कारण लाईन पण खूप होती आणि गर्दी पण खूप होती आज. तर फायनली आपल्याला काही असू दे, आपल्याला नॉर्मल थोडा वेळ तरी भेटला व्हिडिओ काढण्यासाठी आणि थोडं तुमच्यासाठी तुम्हाला ती माझ्या माध्यमातून तुम्हाला पोचवण्यासाठी थोडीशी तरी व्हिडिओ मला भेटलेली आहे अशी. तर फायनली आपलं malada cha moreshwarचं तर दर्शन झालेलं आहे. तर तुम्हाला म्हणजे अशी तर नॉर्मल व्हिडिओ तर तुम्हाला थोडा अंधार होता, पण काही असू दे, पण खूप असं सुंदर असं डेकोरेशन तिकडे केलेलं आहे. तर फायनली आपण आजचा ब्लॉग इकडेच एंड करणार आहे. तर आता परत इकडे आता ट्राफिक चालू झालेली आहे. तर आता फायनली इकडे आता खूपच अशी ट्राफिक चालू झालेली आहे.
तर फायनली आपण इकडेच ब्लॉग आपले एंड करतो आहे. तर चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि मेन बात तर चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तर अशाच खूप छान छान अशा तुम्हाला ट्रॅव्हलिंग आणि वेगवेगळे इव्हेंट असे तुम्हाला माझ्या ब्लॉग चॅनल म्हणजे ड्रॅको मोटो व्लॉग या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर जास्त जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत सगळ्यांना आता शुभरात्री.